प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या वतीनं श्राविका चौक, बुधवार पेठ इथं 76व्या भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आलं.
या कार्यक्रमाच्या सुरुवातीला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस गौतम नागटिळक आणि मुन्ना आखाडे यांच्या हस्ते पुष्प अर्पण करण्यात आलं. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट प्रदेश उपाध्यक्ष तथा प्रबुद्ध भारत तरुण मंडळ PB ग्रुपचे मार्गदर्शक आनंद चंदनशिवे यांनी ध्वजारोहण केलं. तसंच उपस्थित सर्वांच्या वतीनं राष्ट्रध्वजास सलामी देऊन सामूहिक राष्ट्रगीत गाऊन उपस्थित प्रमुख मान्यवरांच्या हस्ते शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींना मिठाई वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाप्रसंगी प्रबुद्ध भारत तरुण मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक आनंद चंदनशिवे यांनी सर्व भारतीय नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. मनोगत व्यक्त करताना ते म्हणाले की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला संविधान दिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशातील वेगवेगळ्या जाती धर्मातील नागरिकांना संविधानाच्या आधारे एकत्र आणण्याचं काम केलं. जगामध्ये आपल्या देशाचं संविधान हे मजबूत आहे, अशा प्रकारचं संविधानाचं महत्त्व सांगून त्यांनी पुन्हा एकदा प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
आपल्या या भारताचं जे 26 जानेवारी दिवस या ठिकाणी जे आपण साजरा करतो, तो दिवस म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारताला दिलेलं संविधान, या संविधानाची अंमलबजावणी या दिवशी या ठिकाणी केली जाते. पण आज या संविधान लागू झालं, अंमलबजावणी आली, म्हणून त्याला 26 जानेवारी या ठिकाणी म्हणलं.
यावेळी PB ग्रुपचे प्रमुख गौतम चंदनशिवे, आरोग्य निरीक्षक जितू मोरे, आरोग्य निरीक्षक धीरज बागमोडे, जैन गुरुकुल प्रशालेचे प्रसन्न काटकर, संजय पंडित, चंद्रकांत सोनवणे, PB group अध्यक्ष आदित्य चंदनशिवे, मनोज थोरात, उमेश रणदिबे, गोपीनाथ जाधव, रवी काकडे, अक्षय मस्के, रवी सकट, बसवराज जाधव, रंगा वाघमारे, सुनील कांबळे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते तसंच नागरिकांची उपस्थिती होती.